नमस्कार, मी डॉक्टर मनोहर केंद्रे. सध्या सर्व ग्रामस्थांना माझी एवढीच विनंती आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड असे बरेचसे आजार सध्या म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर आसपासच्या गावांमध्ये आढळून येतात. तरी ग्रामस्थांना माझी विनंती आहे की आपल्या घराच्या बाहेर जे काही बॅलरमध्ये वगैरे पाणी असेल किंवा असे काही पाणी आहे जे बरेच दिवस झाले साठवून एकाच जागेवर आहे, ते पाणी तुम्ही लवकरात लवकर खाली करा आणि काही दिवस, कमीत कमी 2 ते 3 दिवस असं कडक उन्हामध्ये आपलं जे काही बॅलर आहे किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण पाणी साठवतो, ते पूर्ण 1 ते 2 दिवसासाठी असं कडक उन्हामध्ये कोरडा दिवस पाळा. माझा सांगण्याचा उद्देश, ज्याच्यामुळं आपल्याला डेंग्यू, टायफॉईड, मलेरिया अशा मच्छरपासून जे काही आजार होतील ते आपल्याला टाळता येतील. आणि जर चुकून आपल्याला ताप, सर्दी, खोकला अशा गोष्टी जर आल्या किंवा ताप आपला 2-3 दिवसापेक्षा कंटिन्यू जास्त आहे असं वाटलं तर आपल्या जवळ जे काही एक आरोग्य केंद्र असेल किंवा आपल्या जवळचे जे कोणी डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घ्या, त्यांना लवकरात लवकर भेट द्या. एवढंच.